मरेपर्यंत तरुण ठेवणाऱ्या या 5 गोष्टी तुम्हाला माहीत आहेत का? अनेक अशा व्यक्तींना तुम्ही बघितलं असेल की ज्यांचं वय 60 आहे, 65 आहे, तरी देखील अगदी ते 35 ते 40चे वाटतात. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे चांगल्या सवयी. नेहमी तरुण दिसणारी ही माणसं कधीही आजारी देखील पडत नाहीत, कारण यांचा आहार देखील तेवढाच शक्तिशाली असतो. यांनी काही नियम सोपे सोपे ठेवलेले आहेत, ते देखील आपण बघणार आहोत. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 अशा काही गोष्टी सांगणार आहेत ज्या तुम्हाला मरेपर्यंत म्हातारे होऊ देणार नाहीत. परंतु विनंती आहे की फक्त 10-15 दिवस या गोष्टी पाहू नका किंवा करू नका, तर तुमच्या जीवनाचा अविभाज्य घटक करायला पाहिजे. आणि सदैव जर तरुण राहायचं असेल तर नक्की या गोष्टी आपण कराव्यात. पहिली आहे सकाळी उपाशीपोटी कोमट पाणी पिणे. सकाळी उपाशीपोटी पाणी पिल्यानं पचन संस्थेचे दोष नष्ट होतात. लक्षात घ्या, ज्यांची पचन संस्था मजबूत असते त्याला शक्यतो कुठलीही व्याधी जडत नाही. मधुमेह, उच्च रक्तदाब, लठ्ठपणा या सगळ्यांपासून असे व्यक्ती दूर असतात. एक वेगळाच फिटनेस अशा व्यक्तींमध्ये आपल्याला सदैव दिसत असतो. आपण जेव्हा सकाळी उपाशीपोटी कोमट पाणी पितो त्यामुळे पचन संस्थेत असलेले टॉक्झिक घटक लघवी वाटे बाहेर पडतात. ज्या व्यक्तींना पचनाचा आणि पित्ताचा त्रास आहे अशा व्यक्तींना कोमट पाणी पिण्यास लगेच सुरुवात करावी. कोमट पाणी पिल्यानं त्वचेची कांती सुधारते, शरीरावरील सुरकुट्या देखील निघून जातात. एवढं शक्तिशाली हे कोमट पाणी आहे. 2, जेवण केल्यानंतर लगेच आंघोळ करू नका. बऱ्याच व्यक्तींना सवय असते की जेवण झाल्यावर आंघोळ करणे, परंतु जेवण झाल्यानंतर आंघोळ केल्याने तुमच्या शरीराची पचनक्रिया मंदावते आणि ज्या पद्धतीनं अन्नाचं पचन व्हायला हवं तसं ते होत नाही आणि मग पोट फुगणं, कडू कडवट ढेकर येणं, आम्लपित्त होणं अशा प्रकारच्या समस्या तुम्हाला निर्माण होतात. आणि म्हणून जेवण केल्यावर लगेच आंघोळ करू नका. 3, जेवण केल्यानंतर लगेच झोपू नका. अनेक व्यक्तींना जेवण केल्यानंतर लगेच झोपण्याची सवय असते. आयुर्वेदानुसार हे देखील अत्यंत चुकीचं आहे आणि यामुळे देखील शरीरावर त्याचा विपरीत परिणाम होतो. हा परिणाम तुमच्या पचन संस्थेवरच होतो. यामुळे लठ्ठपणा, मधुमेह, उच्च रक्तदाब या व्याधी तुम्हाला लागू शकतात आणि म्हणूनच जेवण केल्यावर लगेच झोपू नका. आयुर्वेदानुसार जेवण केल्यानंतर झोपण्याची आदर्श वेळ ही कमीत कमी 2 तासानंतर आहे. असं केल्यानं अन्नाचं व्यवस्थित पचन होतं. म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये रात्रीचं जेवण केल्यानंतर शतपावली करण्याची देखील प्रथा आहे, ज्यामुळे तुमच्या अन्नाचं पचन व्यवस्थित होतं. तुमचा जो जठराग्नी आहे तो देखील अत्यंत चांगला काम करत असतो. 4, जेवण केल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका. बघा मंडळी, जे व्यक्ती जेवण केल्यानंतर लगेच पाणी पितात अशा व्यक्तींच्या पचन संस्थेत बिघाड निर्माण होतो.
तुम्ही जर बघितलं तर व्यवस्थित पचन होत नाही, अर्धवट असलेलं अन्न तुमच्या शरीरात पचत नसतं, ते कुजतं, ज्यामुळे तुम्हाला गॅसेस होतात, पोट फुगणं या समस्या तुम्हाला लगेच पाणी पिल्यानंतर होऊ शकतात. जेवणानंतर लगेच पाणी पिण्याऐवजी साधारण पाऊण ते 1 तासाने आपण पाणी पिलं पाहिजे, ज्यामुळे पचनासाठी आवश्यक असलेला तुमचा जो जठराग्नी आहे तो विझणार नाही. 5, जेवणानंतर कोल्ड्रिंक्स कधीही पिऊ नका. बघा, कोल्ड्रिंक्स ही चवीला जरी चांगली असली तरी आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक समजलेले आहेत. शीतपेयांमध्ये प्रिझर्वेटिव्हचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापर होतो आणि हे प्रिझर्वेटिव्ज तुमच्यासाठी अत्यंत हानिकारक असतात. यामध्ये कॅलरीज देखील खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्यामुळं तुम्हाला लठ्ठपणा, मधुमेह, उच्च रक्तदाब या समस्या जडण्याची शक्यता खूप जास्त असते. आणि त्यातली त्यात तुम्ही जर जेवणानंतर लगेच कोल्ड्रिंक्स पित असाल तर याची टक्केवारी जास्त होते मित्रांनो. म्हणून मी सांगेल की कोल्ड्रिंक्स घेऊच नका, त्यातली त्यात जेवणानंतर नकोच नको. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved मराठी हे फेसबुक पेज फॉलो करा, पाहत राहा. धन्यवाद.